तर हे पाण्यातलं लोणचं बघणार आपण कसं करायचं ते, आणि हे वर्षभर टिकतं. आवळा म्हणजे एकदम पाचक असतं आणि वर्षभर काही मिळत नाही आहे, त्याच्यामुळं आत्ता सीझन आहे, तर आत्ता सध्या सीझन संपत आलेला आहे, त्याच्यामुळं नक्की करून ठेवा आणि वर्षभर खावा तुम्ही. एवढं छान मस्त होतं. आणि आवळे पण बघा किती सुंदर आहे. आता मी आवळे घेणार आहे, हे हे धुवून वगैरे घेतलेले आहेत मी, त्याच्यामुळे मी दाखवते मी तुम्हाला किती घेणार. जास्त आवळ्याचं नाही करणार आहे, कारण लोणचं वगैरे भरपूर मी करून ठेवलेलं आहे, व्हिडिओ टाकलेले आहेत मी लोणच्याचे पण. मोठे मोठे आवळ्याचंच करायचं आहे. मी अकरा आवळ्यांचं लोणचं करते, त्याच्यासाठी हे असं पातेलं घ्यायचं एक मोठं आणि त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकलं की पटकन उकळतं आणि हे पाणी काय आपल्याला फेकून वगैरे द्यायचं नाही. आणि याच्यामध्ये आता आवळे टाकून घ्यायचे. तर मी आवळ्याचं बघा असं काढून घेते जरा मधलं, कारण ह्याच्यामुळं आवळा खराब होऊ शकतो. हे बघा, हे असं काढून घेतलं ना की मग छान मस्त हे असं मधलं निघतो भाग, त्याचं काळं जे असतं ना ते मधलं निघून जातं, देठाचा भाग. आणि केसांसाठी, स्किनसाठी आणि डायबिटीज लोकांना कसं गोड वगैरे मोर आंबा वगैरे खाता येत नाही, ह्याचा मोर आवळा केला ना तरी पण ते खाऊ शकत नाही, कारण डायबिटीज असल्यामुळे गोड असतं ते, साखर किंवा गूळ काहीतरी असतं, त्याच्यामुळे हे असं पाण्यातलं लोणचं खूप चांगलं. तर नक्की करून बघा तुम्ही पण. सगळं काढून घेतले त्याचे देठांचा भाग. तर त्यात आपण उकळत ठेवलंय पाणी, गरम पाणीच घेतलंय मी, तरी पण ह्याच्यावर ठेवलंय गॅसवर थोडं, म्हणजे पटकन होण्यासाठी. आणि आता आवळे टाकून घेते मी. आवळे बुडतील एवढंच पाणी टाकायचंय, जास्त नाही टाकायचंय. तर एवढं पाणी आपल्याला भरपूर झालं, हे बघा भरपूर झालं. आता याच्यावर एक झाकण ठेवते आणि एक दहा मिनटं उकळून घ्यायचे आपल्याला. हे बघा मंडळी, आता मी मीठ टाकून घेणार आहे. एक चमचा साधं मीठ टाकलंय आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकलेलं आहे. तर आपल्याला हे पाणी काही फेकून द्यायचं नाही आहे, आपण ह्याचा यूज करणार आहे. जास्त पण आपल्याला उकळायचे नाही आहेत, एक पाच मिनटं आणखीन ठेवायचं. आपण बंद केला गॅस आणि झाकण काढून टाकायचं आहे.
आपला चाकू इथपर्यंत जाईल, टूथपिक किंवा चाकू तुम्ही घालून बघा किंवा मग काटेरी चमचा, असं आपला सहज जातोय बघा. हे बघा, तर आता बंद केले आपण आवळ्याचं. तर आता मी आपला चटपटीत आवळा बनवण्यासाठी आपल्याला मिरची घेणार आहे. मी ही तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही नॉर्मल पण मिरची घेऊ शकता. आणि असे कट लावून घ्यायचे याला. हे बघा, दोन भाग ह्याच्यामध्ये कट करा तुम्ही, तीन याच्यामध्ये कट करा, म्हणजे खूप छान टेस्ट येते. हे अशा दोन भागामध्ये मी करून घेतलेले आहेत. हे बघा, हे असे जेवढी तुम्हाला घालू शकता ना, मी थोडीच घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे. आवळे पण थोडेच आहेत. तर हे असे मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. ही तिखट मिरची स्वच्छ धुवून वगैरे मी पुसून घेतलेली आणि ज गरम पाणी आहे ना, आता त्याच्यातच टाकायचे आपल्याला ही मिरची. आता मी टाकून देते. आता हे पाणी गरम आहे तर याच्यामध्ये आपण मिरची टाकायची आणि मस्त याला मिक्स करून घ्यायचं. आणखीन थोडंसं आपण मीठ टाकायचं जरासं. मी काळं मीठच टाकते, काळं मीठाने खूप छान टेस्ट येते. आणि ह्याला आपण चोवीस तास असंच झाकून ठेवायचं आहे आणि नंतर भरणीमध्ये भरणार आपण. आता हे गरम आहे ना, तर हे असंच आपण चोवीस तास ठेवायचं. मस्त एकदम चटपटीत आवळा तयार होतो. तेल नाही, मसाले नाही कुठलं, किंवा <clears throat> मीठ नाही जास्त प्रमाणातच आपण मीठ टाकलेलं आहे. तर हे कोणीही खाऊ शकतं, डायबिटीज लोकांसाठी सगळ्यांसाठी चांगलं आहे आणि केसांसाठी खूप मस्त आहे रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. आता झाकून ठेवणार मी चोवीस तासासाठी. हे बघा मंडळी, चोवीस तास झालेले. तर आपण आता हे आवळ्याचं लोणचं तयार आहे आपलं, पाण्यातलं आवळ्याचं लोणचं. नाही तेल ना नाही मसाले कुठले, आणि खूप मस्त एकदम छान राहतात पण. तर आता आपण याच्यामध्ये विनेगर टाक, आता मी थोडंसं विनेगर टाकणार आहे, अगदी छोटे दोन चमचे आहेत बघा. हे बघा, जास्त पण नाही टाकायचे. आणि खूप मस्त आपलं लोणचं तयार झालेलं आहे, खूप मुरलेलं आहे मस्त आवळा. तर आता एक काचेची भरणी घ्यायची, ही काचेची भरणी घ्यायची आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं खाली तळाला. काळं मीठच टाकते मी, थोडंसंच टाकायचं, जास्त नाही, कारण आपण याच्यात पण घातलेलं आहे मीठ. आणि आता आपण भरून घ्यायचे आवळे मस्त, एकदम छान झालेलं आहे बघा.
भूक वाढवतं, कुणाला भूक लागत नसेल तर. आणि रोज नियमित खाल्लं ना एक आवळा तर मस्त एकदम केस पण एकदम चमकदार होतात, छान होतात. आणि कुठलाही आजार असू दे त्याच्यावर रामबाण उपाय आहे हा आवळा. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि हे सगळं पाणी आहे ना, हे पण आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे, हे पाणी फेकायचं नाही आहे. जेवढं बसतंय तेवढं मी सगळं पूर्ण आणि तेवढंच मी केलेलं आहे, भरणीत बसेल तेवढंच. हे बघा पूर्ण झालं आता ओतून हे पाणी. आणि ह्या मिरच्या पण याच्यामध्ये घालायच्या, खूप छान लागते मिरची पण. आणि मी तिखटच मिरच्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे एकदम पायशी झालेले आहे मस्त एकदम. हे बघा आवळे पूर्ण बुडवायचे याच्यामध्ये पाण्यामध्ये. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते, मी तोडून नाही दाखवलं आहे तुम्हाला. ते तयार झाल्यानंतर लोणचं आपलं. हे बघा, हे बघा मस्त एकदम कट होतं. हे बघा किती सुंदर आहे. हे बघा, आणि खायला पण तेवढंच टेस्टी आहे आणि खूप सुंदर आहे. तर मस्त करून बघा तुम्ही पण. आवळे मिळत आहेत आता सध्या तर. हे आपलं पाण्यातलं आवळ्याचं लोणचं तयार झालंय आणि वर्षभर टिकतं आपण. म्हणजे ह्याच्यावरनं थोडंसं आणखीन मीठ घालायचं, थोडं थोडंच टाकलेलं आहे मीठ, त्याच्यामुळं हे बघा असं मीठ थोडंसं टाकायचं आणि मुरवून ठेवायचे पाण्यामध्ये, मस्त लागतं. आता हे खायला तयार आहे बघा, चोवीस तासामध्ये तयार होतं ते पूर्ण व्यवस्थित. तर मंडळी नक्की करून बघा तुम्ही पण हे लोणचं, आणि मस्त एकदम राहतं पण, आणि लहान मुलं पण खाऊ शकतात, वयस्कर लोकं सगळ्यांसाठी हे उपयोगी आहे. आणि लहान मुलांना जर करायचं असेल तर मिरची नका टाकू तुम्ही, मी मिरची टाकलेली. कशी वाटली मंडळी माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.